राज्यातील सेवानिवृत्त होणारे कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांच्या पेन्शन संदर्भात वित्त विभागाचा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं पेन्शनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारक, सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना याचा लाभ कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपल्याला नियमित मिळत राहील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी निर्गमित झालेला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, सेवानिवृत्त होणारे शासकीय कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचं निवृत्तीवेतनविषयक लाभ वेळेवर अदा व्हावेत यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम 1982मधील 118 ते 125च्या तरतुदींचं काटेकोरपणे पालन करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती नियम 1982च्या प्रकरण 10मधील नियम जे आहेत त्या नियमातील तरतुदींचं पालन काटेकोरपणे करण्याबाबतच्या सूचना शासनानं देऊनही बऱ्याचशा विभाग कार्यालयाकडून, प्रमुखाकडून या सूचनांचं अद्यापही पालन केलं जात नाही. परिणामी सेवानिवृत्त होणारे अधिकारी, कर्मचारी, कुटुंब निवृत्तीवेतनधारक जे आहेत त्यांना निवृत्तीवेतनविषयकचे लाभांचे प्रदान जे आहे ते वेळेत होत नाही, विलंबानं केलं जातं. निवृत्तीवेतनधारकांना लाभ विलंबानं प्रदान झालेला त्यांना आर्थिक, मानसिक त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे अनेक तक्रारी उद्भवतात, लोकायुक्त न्यायालयीन प्रकरणं उद्भवतात. यामध्ये शासनाचा आणि कार्यालयाचा बराच वेळ व मनुष्यबळ याचा अपव्यय होतो. यावेळी वेळोवेळी विविध स्तरावरती शासन आदेश, शासन निर्णय, परिपत्रके, नियम इत्यादीद्वारे सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. असे असतानासुद्धा सद्यस्थितीमध्ये काही विभागामध्ये दीर्घकाळ सेवानिवृत्ती प्रकरणे प्रलंबित असल्याचं निदर्शनास येत आहे आणि या पार्श्वभूमीवर यावर उपाययोजना करण्यासंदर्भात हा वित्त विभागाचा अतिशय महत्त्वपूर्ण असा मार्गदर्शक शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. निवृत्तीवेतनाची प्रकरणे विहित वेळेत व योग्यरित्या निकाली काढण्यासाठी विविध स्तरावरून करावयाच्या कार्यवाहीबाबत सूचना पुनश्च एकदा देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच सेवापुस्तक अपडेट ठेवण्यासंदर्भातची कार्यवाही असो, वेतन निश्चिती पडताळणीबाबतची कार्यवाही असो, या संदर्भातली पार पाडावयाची कामं आणि जबाबदार अधिकारी जे आहेत, कार्यालय जे आहेत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत, त्यांची जबाबदारी निश्चित करण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून निवृत्तीवेतनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना होणारा त्रास जो आहे तो आता कमी होणार आहे. निवृत्तीवेतन प्रकरण तयार करण्यासंदर्भात पार पाडावयाची कामे, जबाबदार अधिकारी या संदर्भात स्पष्टीकरण देण्यात आलेलं आहे आणि विहित वेळ या संदर्भात देण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर सेवेत असताना मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाकडून सेवानिवृत्ती प्रकरण तयार करण्याकरता आवश्यक माहिती जी आहे त्या संदर्भातले जबाबदार अधिकारी, कार्यालय आणि याचा पाठपुरावा करण्यासंदर्भातल्या सूचना निर्गमित झालेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर करावयाची कार्यवाही जी आहे आणि त्या संदर्भातली पार पाडावयाची कामे आणि जबाबदार अधिकारी, कार्यालय यांची कामे निश्चित करण्यात आलेली आहेत, जबाबदारी निश्चित करण्यात आलेली आहे. त्यामुळं सेवानिवृत्ती उपदान असो, पेन्शन असो किंवा एकंदरीत जी दर महिन्याला पेन्शन होते त्या संदर्भातली विहित वेळ जो आहे तो निश्चित करण्यात आलेला आहे आणि त्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. निवृत्तीवेतनाचं प्रथम प्रदान, अंशराशीकरण प्रदान, उपदान प्रदान, निवृत्तीवेतनधारकाच्या खात्यात जमा करण्याबाबत कार्यवाही करणे या संदर्भातल्या जबाबदारी जिल्हा कोषागार अधिकारी, कोषागार कार्यालय यांना निर्गमित झालेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे आणि त्या अनुषंगानं निवृत्तीवेतनधारकांसाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. या अनुषंगानं मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. सोबत 1 ते 17 पानाचा हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय, परिशिष्टनुसार करावयाची कार्यवाही, सेवा पुस्तकातील आवश्यक नोंदी कशा असणार आहेत, काय असणार आहेत या संदर्भातली माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहेत. स्क्रीन पॉज करून, व्हिडिओ पॉज करून आपण ही संपूर्ण माहिती पाहू शकताय, माहिती घेऊ शकताय, सविस्तर GR वाचू शकताय. पद्धतीनं संपूर्ण हा जो सेवानिवृत्त वेतनधारक जे आहेत, कुटुंब निवृत्त वेतनधारक जे आहेत त्यांना मार्गदर्शक ठरणारा हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. या संदर्भात काही आपल्याला प्रश्न, माहिती हवी असल्यास कमेंट सेक्शनमध्ये नक्की आपलं मत व्यक्त करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.